भ्रष्टाचार आणि निष्क्रियतेच्या आरोपांवर ठाकरे सेनेने पुकारले जन आक्रोश जन आंदोलन, मंत्र्यांच्या हकालपट्टीची मागणी. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात महायुती सरकार विरोधात जनतेचा रोष उफाळून वर आलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मंत्रिमंडळातील भ्रष्टाचारग्रस्त आणि निष्क्रिय मंत्र्यांच्या हकालपट्टीसाठी राज्यभरात महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलन पुकारले. या आंदोलनाला सिंधुदुर्ग, बुलढाणा, पुणे, नाशिकसह अनेक जिल्ह्यांमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. महाराष्ट्रातील महायुती सरकारमधील काही मंत्र्यांवर भ्रष्टाचार आणि निष्क्रियतेचे गंभीर आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने राज्यभरातील जिल्हाधिकारी कार्यालयांवर महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलन आयोजित केले. विशेषतः सिंधुदुर्गातील औरोसे येथे आणि बुलढाण्यातील जिजामाता प्रेक्षागृहासमोर हजारो शिवसैनिक आणि सामान्य नागरिक रस्त्यावर उतरले. या आंदोलनात ठाकरे सेनेने मंत्रिमंडळातील काही मंत्र्यांवर भ्रष्टाचार, गैरव्यवहार आणि जनविरोधी धोरणांचा ठपका ठेवत त्यांचा तात्काळ हकालपट्टीची मागणी केली. जनतेच्या हिताकडे दुर्लक्ष करणाऱ्या मंत्र्यांना आता सहन करणार नाही, असे उद्धव ठाकरे यांनी या आंदोलनाला पाठिंबा देताना म्हटले आहे. महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलनाने महायुती सरकारला मोठा इशारा दिला आहे. मंत्रिमंडळातील बदल होणार का की आंदोलन आणखीन तीव्र होणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिले आहे. तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अधिक अपडेटसाठी पाहत रहा NGTV Marathi news channel.
छमछम बारवाल्यांचं करायचं काय? अरे छमछम बारवाल्यांचं करायचं काय? या रमीवाल्या मंत्र्यांचं करायचं काय? या रमीवाल्या मंत्र्यांचं करायचं काय?